नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा, बाजार समिती होणार सुरू. नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी कांदा मार्केट कधी आणि कशामुळे झाली होती बंद, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असतेच करू शकता. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, उद्यापासून पिंपळगाव बाजार समिती सुरू होणार. नाशिक जिल्ह्यातील काही निवडक बाजार समित्या वगळता अद्यापही अनेक बाजार समित्यांमध्ये लिलाव प्रक्रिया बंद आहे. त्यामुळे कोट्यवधीची उलाढाल ठप्प आहे. अशा स्थितीत शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्याने लिलाव प्रक्रिया पूर्वपदावर आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. त्यामुळे उद्यापासून पिंपळगाव बसवंत बाजार समितीत लिलाव पूर्ववत होणार आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी कांदा बाजार समितीत घेऊन यावे असे आवाहन करण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्यातील बहुतांश बाजार समितीमध्ये कांदा लिलाव ठप्प आहेत. लेव्ही प्रश्न सुटत नसल्याने हा तिढा कायम आहे. जवळपास पंधरा दिवसापासून कांदा लिलाव बंद आहे. त्यामुळं त्यातूनच शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी काही दिवसापासून lasalgaonसह इतर काही बाजार समित्या सुरू झाल्या आहेत. आता सोमवारपासून lasalgaonनंतर मोठी बाजारपेठ असलेले पिंपळगाव बसवंत बाजार समिती लिलाव प्रक्रिया पार पाडणार आहे. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रशासनाची बैठक पार पडल्यानंतर बाजार समिती सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीतून सूचित करण्यात आलेली की सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधव मार्केट घटकांना कळवण्यात येते की सोमवार बावीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत मुख्य बाजार आवार जोपूर रोड येथे कांदा या शेतमालाचे दैनंदिन लिलावाचे कामकाज सुरू होत आहे. तरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी आपला शेतमाल प्रतवारी करून विक्रीस आणावा, तसेच पुढील निर्णय होई पावतो पावेतो शेतमाल विक्री हिशोबपट्टीवर हमाली तोलाई वराई रक्कम कपात होणार नाही. यासाठी सर्व शेतकरी बांधव, आडते, खरेदीदार, हमाल, मापारी व मार्केट घटकांनी इतर मार्केट घटकांनी याची नोंद घ्यावी असे सांगण्यात आले आहे. या निर्णयामुळे एक प्रकारे एक या बाजार समितीत अवलंबून असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. धन्यवाद. लाईक.